ज्ञानेश्वर महाराज यांचा पहिला विसावा जो आहे तो थोरल्या पादुका मंदिरमध्ये होतोय आणि या ठिकाणी आता त्यांचा विसेवासाठी माऊली जे आहे ते या ठिकाणी आलेले आहेत. मात्र या दिंडीचे पूजेचे मानकरी जे आहेत ते या मंदिराचे माझ्यासोबत आहेत. याला किती वर्षाची परंपरा आहे, वेगळे अपडेट्स आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, किती वर्षाची परंपरा आहे पूर्वी?
आमची तीस वर्षाची, चाळीस वर्षाचं पास येतं आमच्याकडं. ही पूजा माया हाताचीच होती. त्याच्यात हे- ह्यांचे हे दोघं जण आहेत, पण मेन पहिले चारच होते. पूजा आमच्या हाताने होती. यांनी खूप देणगी दिलेली आहे. आत्तापर्यंत दोन लाख रुपये दिले देणगी या मावशीने. आम्ही.
आजी, कधीपासूनची ही आतुरता असते माऊलींच्या येण्याची? आतुरता कधीपासूनची असते?
वीस वर्षापूर्वीपासून, वीस वर्षापूर्वीपासून ही परंपरा चालूच आहे वीस वर्षापूर्वी.
जे तुम्ही पूजेचे जे मानकरी आहेत, तुम्ही कशा पद्धतीमध्ये तयारी वगैरे करता?
या ठिकाणी संत विश्वसंत विश्वसंत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज या थोरल्या पादुका मंदिरामध्ये पहिला विसावा आणि आम्हाला या ठिकाणी पूजेचा मान मिळतो. आमच्या सोबत आमचे सखाराम नाना तापकीर आहेत, संतोष तापकीर आहेत, मी स्वतः महेश तापकीर आहे, मंदिराचे अध्यक्ष विष्णू तापकीर असतील आणि आम्ही सर्व चऱ्होली वडमुखवाडीतील ग्रामस्थ मंडळी यांना या पूजेचा मान या ठिकाणी दिला जातो. आमची या या ठिकाणी पादुका येतात त्याची जय्यत तयारी एक महिन्यापासून आधी चालू असते.
तुम्ही एक मेन पूजेच्या जे मा मानकरी आहेत त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य आहात. तुम्ही महिला म्हणून कशा पद्धतीमध्ये या ठिकाणी तयारी करता?
ॲक्च्युली आळंदीमध्ये जे रामकृष्ण रामकृष्ण हरी, हां, कारण वारीचा जो महोत्सव असतो हा इथं तीस ते चाळीस लाख भक्त एवढा आनंदाने सगळ्या गोष्टी साजऱ्या केल्या जातात आणि कुटुंबाची दोन ते चार महिन्यापासून पूर्वतयारी असते. रामकृष्ण हरी.
बाकी आजी, परिसरामध्ये फुलांची सजावट वगैरे तुम्ही करता ही केलेली का ऑर्डर कोणी करता याच्यामध्ये?
ऑर्डर दिलेली, ऑर्डर दिलेली.
म्हणजे तुम्हीच केलेली पूर्ण ही फुलांची सजावट वगैरे. धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय, हा मान जो आहे तो तुम्हाला पूजेचा मिळालेला आहे, त्यानंतरची पहिली प्रतिक्रिया काय तुमची? दोन हजार पंचवीस ची वारी आता पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करते.
हे गेले पंचवीस ते तीस वर्ष हे मंदिर होण्याच्या अगोदर आम्ही कौलाचं छोटं असताना तिथं आम्ही भजन वगैरे केलेलं आहे. तेव्हापासून परंपरा आमची या ठिकाणी चालू आहे. आणि त्यानंतर आता ही जी स- झाली एक आठ ते दहा वर्षानंतर मंदिर हे आमच्या सरडीच्या सगळ्यांच्या योगदानमधून हे मंदिर उभारलं आहे. त्याचे अध्यक्ष आमचे ॲडव्होकेट विष्णू भिकू तापकीर हे आहेत आत्ता सध्या. धन्यवाद.
या अगोदर एवढं मोठं मंदिर नव्हतं.
नव्हतं नव्हतं छोटं मंदिर होतं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या थोरल्या पादुका मंदिरमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं अ, प- ठरणार आहे. मात्र या ठिकाणी पाहिलं गेलं तर अ, या ठिकाणी हा पूजेचा मान जो आहे तो ज्या अ, भाविकांना मिळालेला आहे, माऊली भक्तांना मिळालेला आहे, त्या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या विसाव्या दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, आळंदी, पुणे.